नमस्कार मंडळी, कोकण आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आत्ता आपण आपल्या परसबागेत आहोत. पाठीमागे इकडे बघू शकता आपलं घर आहे आणि त्याच्या पाठीमागे आपल्या परसबागेत आपण झाडं लावतोय. इकडे आता दोन फणसाची झाडं लावून झाली आहेत आपली. हे बघू शकता, प्रकाशचंद्र नावाचा एक आहे, त्यानंतर व्हिएतनाम सुपर हा आत्ताच लावला आहे, तो काल संध्याकाळी लावला होता. आणि आत्ता आपण लावतोय लिंबूचं झाड. हा लिंबूचं झाड घेऊन आलो आहे आणि आता त्यासाठी इकडे खड्डा पहिले खोदूया आणि हा लिंबूचं झाड लावून घेऊया. त्या लिंबूचं झाड लावायला आपण शेणखत पण आणलं आहे, पिशव्यांमध्ये आहे, तो पण तुम्हाला दाखवतो आणि त्याची काय प्रोसेस आहे लावायची ती पण दाखवतो. पहिले तर आपण खड्डा करून घेऊया. तर इकडे बघू शकता, आता खड्डा मारून झाला आहे आपला. इकडे खाली जमीन लूज करून ठेवले आणि आता ह्याच्यामध्ये शेणखत आहे. तो शेणखत प्रथम पहिले ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ मातीमध्ये.
हार्टी मिल.
आणि हा पण ऑर्गॅनिक खत आहे हार्टी मिल, तो आपण कृषी केंद्रातून आणला होता, तो पण टाकून घेऊ त्याच्यामध्ये, थोडा आहे तो त्याच्यामध्ये टाकूया. हा शेणखत आहे तो आपण मातीमध्ये मिक्स करून घेऊया. हा गेल्या वर्षीचा शेण असतो, तो शेणकी असतो, त्याच्यामध्ये पूर्णपणे कुजलेला असतो आणि आता सुकलेला आपण टाकतोय, कारण ओला टाकू शकत नाही, ओला म्हणजे हीट असते भरपूर त्याच्यामध्ये. आणि ह्याला टाकणार आणि ह्याला भरपूर पाणी देणार.
आणि इकडे बघू शकता आपली सगळी गँग आले घरातून, इकडे मस्ती चालू आहे त्यांची. ते पण आपल्याला झाडं लावायला आले. हे इकडे बिलातून खेकडा काढते ते बघा, बघू शकता त्याला खेकडा भेटलाय आणि त्यात मस्ती पण चालू आहे. म्हणून भेटला का, आला का खेकडा? नाही अजून काय आलाय नाही, तरी ट्राय करते. हां इकडे पण आहे वाटते. अरे तू काट्या खातेस, खेकडे नाहीत ते. हा, इकडे शांत, हा शांत प्राणी आहे, पण त्याला मस्ती आली का संपला मग, मग सगळ्यांची जिरवतो. आणि हे दोघं मस्तीखोर आहेत. आणि आता ह्या मातीमध्ये आपण शेण मिक्स करून घेतला, शेणखत आणि जो हार्टी मिल होता ऑर्गॅनिक खत आपण आणला होता तो मिक्स करून घेतला आहे. आणि इकडे हा लिंबाचं झाड आहे, त्याचा आपण हा प्लास्टिक रिमूव्ह करू पहिले, त्यानंतर आतमध्ये टाकूया झाड, ह्याच्यामध्ये लावूया.
कलू हात गेला. खाली चिरी मारायला लागेल ते. काटे येतात त्याला. ते सरळ ठेवून दे. सगळी चोड.
हो, सगळं घेतो.
दाबू नको, दाबू नको पाणी ती लूजच बसली पाहिजे, मग ते सावकाश सावकाश बसेल ते.
आणि आता बघू शकता आपला हा झाड लावून झालेला आहे. आणि ही राहिलेली माती आहे त्याच्याने आपण हा रिंग करून घेतोय, जेणेकरून पाणी आतमध्ये राहायला पाहिजे. पहिले करून घेऊया आपण.
आणि आता बघू शकता आपण रिंग करून घेतलाय आणि ह्याला आता पाणी घालून घेऊया. भरपूर पाणी देऊ, जेणेकरून आता जेवढं पण आपण खन खत टाकलेला आहे तो खत पूर्ण भिजून गेला पाहिजे, एवढा पण पाणी देऊया आता. हो, पाणी चालू करा. आणि आता आपला लिंबूचा जो काही झाड होता तो आपला लावून झालेला आहे. इकडे बघू शकता पाणी पण घालून त्याचं कंप्लीट झालंय. त्यानंतर आता थोडं फणसाला तिकडे पाणी घालतात बाबा. तिकडे आपलं एक दोन फणस लावलेत आणि हा लिंबू, हे नवीन झाड आहेत. आणि इकडे गेल्या वर्षी आपण फणस खायला आणला होता, त्याचे जे काय बिया असतात, आटलं त्याला म्हणतो आपण, ते टाकले होते, ती पण रुजलेत. त्याची चार रोपं झाली, चार पाचवं पण आहे, एक छोटा पण आहे तिकडे. त्यानंतरला इकडे पण बघू शकता, इकडे आपण अ कधी लावला होता, कुठल्या महिन्यामध्ये लावला होता आपण?
एक महिना झाला.
जवळजवळ एक महिना झाला आहे ह्याला लावून. हा आपण चरफरे सरांकडून आणला होता, आपला साई कृषी सेवा केंद्रातून आणला होता. आपल्या निगडीला जो कृषी सेवा केंद्र आहे तिकडून आणला होता. ह्याचा ॲक्च्युली जात काय आहे मला माहिती नाही आहे, कोणत्या नावाचा आहे हा झाड मला नाही माहिती आहे तेवढं, तरी मी सरांना विचारेन आणि सांगेन तुम्हाला. तर हा एक झाड आपण फणसाचा लावला आहे. टोटल आता जे कलमं लावले ते तीन आहेत आणि आपल्याकडे रुजलेली रोपं आहेत ती पाच, असे आपल्याकडे फणसाची झाडं आहेत. आणि आता एक लिंबूचा लावला आहे. आणि इकडे आपले आंब्याची झाडंसुद्धा आहेत, हे बघू शकता.
मोहर.
ह्याच्यामध्ये पाच झाडं आहेत ते आपले हापूस आंब्याचे आहेत आणि एक केसर आहे. इकडे आंबा एक आपला मोहरला आहे, पण भरपूर असा मोहर आला आहे. वरती पालवी फुटले आणि ह्या काही फांद्या आहेत त्या मोहरल्या आहेत. छान मोहर आला आहे, बघू शकता. आणि हा इकडे हा केसर आहे, तो पण मस्त पालवी फुटले त्याला. आणि हा एक आहे इकडे झाड शेवगा, एवढा छोटासा रोप आहे आणि त्याला सुद्धा फुलं आलीत, बघू शकता. तुळशीच्या आतमध्ये तुम्हाला दिसतंय का नाही मला माहीत नाही. इकडे पण एक शेवगा आहे आणि त्याच्यावर शेंग सुद्धा आली आहे, बघू शकता. एक नाही तर दोन तीन शेंगा आहेत I think. एक शेंग छोटी बघू शकता तुम्ही, इथे पण आल्यात. आणि इकडे आपण अननस लावले होते, त्याच्यावर आता सुरुवात झाली आहे. इकडे अननस आपल्याला छोटा दिसतोय, एवढा फळ झालाय, आता तो मोठा होणार. इकडे पण झालाय आणि तिकडे पण आहे अन अननसचा, तो ह्याच्यापेक्षा थोडा मोठा झालाय, बघू शकता.
इकडे अननस झाला आहे.
लागेल बघ.
तर एक तुम्हाला आनंदाची बाबती मी सांगतो, म्हणजे आपल्याकडे वैशिष्ट्यपूर्ण एक शेवगाचं झाड आहे जो आपण लावला आहे. छोटा डांबा लावला होता आणि तो आता इतका मोठा झाला आहे आणि त्याच्यावर भरपूर शेंगा होतात. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आता एवढा मोठा झाला आहे आणि त्याच्यावर एवढ्या शेंगा लागल्यात जबरदस्त. आणि हिचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर ही शेंग आहे ना तीन साडेतीन फुटाची शेंग होते एक, आणि खायला पण इतकी गोड, खूप मस्त शेंग आहे. आणि आता ह्या वर्षी तो खूप आला आहे, बघू शकता वरपर्यंत. तर आपलं आता काम तर कंप्लीट झालं आहे, त्यानंतरला सगळे वाड्या पण पाणी वगैरे घालून झालं आहे. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.